दिवंगत नेते अजित पवार यांचा अस्थिकलश राष्ट्रवादी पक्षाच्या मार्केट यार्डातील कार्यालयात आज दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. विविध पक्षातील नेते, कार्यकर्ते आणि समाजातील विविध घटकांनी आज अजितदादांच्या अस्थींचं दर्शन घेतलं. अजितदादांच्या अस्थींचं दर्शन घेताना अनेक कार्यकर्ते भावूक झाले होते. अनेकांनी साश्रू नयनांनी अस्थिकलशाचं दर्शन घेऊन अजितदादांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. दुसरीकडे आज सायंकाळी दैवज्ञ बोर्डिंग इथं सर्वपक्षीय शोकसभा झाली. त्यामध्ये अजितदादांच्या स्मृती जपण्यासाठी स्मारक उभारण्याच्या भावना मान्यवरांनी व्यक्त केल्या.
दिवंगत नेते अजितदादा पवार यांच्या अस्थी असलेला कलश आज Kolhapur आत दर्शनासाठी ठेवण्यात आला. राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी हे अस्थिकलश घेऊन Kolhapur आत आले. त्यांनी नामदार हसन मुश्रीफ यांच्याकडे अस्थिकलश सुपूर्द केला. हा अस्थिकलश राष्ट्रवादी काँग्रेसच्या मार्केट यार्डातील कार्यालयात आज ठेवण्यात आला होता. नामदार हसन मुश्रीफ, उच्चतंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, खासदार धैर्यशील माने, आमदार अमल mahadik, माजी आमदार के. पी. पाटील, राजेश पाटील, सुजित मिणचेकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर, मानसिंग गायकवाड, नंदाताई बाभुळकर, अनिल साळोखे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी अजितदादांच्या अस्थिकलशाचं भावपूर्ण वातावरणात दर्शन घेतलं. यावेळी अनेक कार्यकर्त्यांना आणि महिलांना अश्रूंचा बांध आवरता आला नाही. विशेषतः AI निर्मित अजितदादांच्या भाषणानं अनेकांचा कंठ दाटून आला. केडीसीसी बँकेचे संचालक भैया माने, कागलच्या नगराध्यक्षा सविता माने, माजी महापौर आर. के. पोवार, माजी उपमहापौर परीक्षित पन्हाळकर, महेश सावंत, सुनील पाटील, गोकुळचे माजी अध्यक्ष रणजितसिंह पाटील, अदिल फरास, माधवी गवंडी, मानसी लोळगे, नियाज खान, रेखा आवळे, बाजार समितीचे सभापती सूर्यकांत पाटील, जहिदा मुजावर, इचलकरंजीचे सुहास जांभळे, अनिल गाताडे, प्रवीण काळबर, आप्पासाहेब धनवडे, संभाजी पाटील, पूजा साळोखे, प्रकाश गवंडी, दत्ता पाटील केनवडेकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अजितदादांच्या अस्थींचं दर्शन घेतलं. त्यानंतर सायंकाळी दैवज्ञ बोर्डिंग इथं सर्वपक्षीय शोकसभा झाली. त्यामध्ये स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. राजकीय धुरंधर, निर्भीड, कार्यक्षम, चालतं बोलतं विद्यापीठ, शेती माती शहर आणि महानगर समजणारा नेता, खरं बोलणारा आणि शब्दाला जागणारं व्यक्तिमत्व, विकास पुरुष, चिकित्सक, अभ्यासू नेतृत्व हरपल्याची भावना खासदार श्रीमंत शाहू छत्रपती तसंच खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केली. तर राजकारण आणि समाजकारणाशी संबंधित अजितदादांचं Kolhapur शी असणारं नातं आणि ऋणानुबंध याबाबतच्या आठवणी अनेकांनी जागवल्या. तसंच अजित पवार यांच्या स्मृती जपण्यासाठी Kolhapur आत त्यांचं स्मारक उभारण्याचा निर्धार करण्यात आला.